हाय, हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर आज आहे बुद्ध पौर्णिमा. अवघ्या जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांची 2569वी जयंती आहे. तर तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून बुद्ध जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर मी बुद्ध पौर्णिमेनिमित्त छान पांढरी साडी घातलेली आहे आणि आता ही पांढरी साडी नेसून विहारामध्ये जाणार आहे. आमच्या इकडचं बुद्धविहार खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही कधी पाहिलं नाही, कारण मी कधी म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलंसुद्धा नाही. तर तिथे दर महिन्याला पौर्णिमेला खूप छान छान कार्यक्रम होतात. तर चला आपण त्या विहाराला भेट देऊया, तिथे जाऊया. तिथे गेल्यानंतर मी बोलते तुमच्याशी. आणि रिक्षा पण लगेच भेटली जाण्यासाठी. माझ्यासोबत आहे सम्राट. रिक्षातून उतरलो आणि आता विहारात चाललो आहे आम्ही. तर फुलसुद्धा घेतले आहेत तिथे जाण्यासाठी. आम्ही पोहोचलेलो आहे विहारामध्ये. बघू शकता, हे आहे विहार. तर आम्ही पोहोचलो आहे विहारामध्ये. बघू शकता, सुंदर असं विहार आहे. अजंठा बुद्ध विहार नाव आहे. सकाळपासून घाई गडबड चाललेली आहे. मुलांसाठी सुद्धा शालेय साहित्य वाटप करण्याचा प्रोग्राम ठेवला होता.
येते विचारा.
इथून काढ रे आणि.
तर मी MNC कंपनीत मी सिलेक्ट होऊन आहे.
तुमचं नाव काय हो? हा? इंगळे. पुढे काळा धागा बांधला. अरे आपण बुद्ध झालो, मार नाही राहिली. ए, मार नाही ना?
म्हणजे ती 500 टाकली तुझी इच्छा आहे.
आत्ताच वंदना वगैरे घेतली, त्यानंतर इथे हे बघा खिरीचा प्रसाद आहे. खूप मोठं असं बुद्ध विहार आहे, तुम्हाला दाखवते मी. आता हा नवीनच हॉल बांधलेला आहे, हे बघा.
वरती जायचं तिकडे.
हा जाऊया ना. हे बघा,
आपलं पळूनच गेला काय?
आणि गौतम बुद्धाची मूर्ती खूप अशी सुंदर आहे, किती मोठी मूर्ती आहे बघा.
अरे लीव दिस, गंदू है ये, छी. आमचा व्हिडिओ घेतला असता तरी.
हा बाहेरचा स्पेस आहे आणि इथे वरती टेकडीवरती सुद्धा गौतम बुद्धांची मूर्ती आहे, तुम्हाला दिसणार नाहीये. तर एवढ्या पायऱ्या चढून वर डोंगरावर मूर्ती आहे गौतम बुद्धांची. हे बघा, काय माहित आता यावेळेस बंद केलेलं आहे, दरवर्षी तो हे उघडच असतं.
बाजूला बसला. पण ज्या वेळेला अंगुलीमालाला म्हणले, अरे तू बाजूला बसला, तूच अंगुलीमाल, तर तो चिवर होता, ओळखला नाही. त्याच्या अंगावर रोम उठले. कोणाच्या? जे राजा होता ना प्रसिद्धी. आणि नंतर जे भगवंतांनी सांगितलेले विचार त्या अंगुलीमालाने लक्षात ठेवले. जशी सावित्रीबाईने विद्या दिली, एक साडी घेऊन जायची खराब आणि आता.
संपलेला आहे आणि भंतेजीचं प्रवचन सुद्धा ऐकलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घराकडे. आता रिक्षा बघावी लागेल. दुपार झाली आणि खूप ऊन लागत आहे. विहारामध्ये जाऊन आल्यानंतर खरंच अशी एक प्रकारची मनाला शांती मिळते, खूप छान असं वाटतं. हे विहार डोंगरीपाडा येथे आहे. आता जे कोणी ठाण्यामध्ये राहत असेल त्यांना माहीत असेल की डोंगरीपाडा इथे हे अजंठा बुद्ध विहार आहे. डोंगरीपाडा याच्यासाठी आहे
अरे बाजूला.
की हे थोडंसं डोंगरावरती आहे, बघू शकता. हां,
बाटला पास करा करा.
जस्ट आताच आलो आम्ही. खूप ऊन आहे बाहेर. चला, कोण नेहा नाही आली अजून?
पप्पा नाही आले अजून. हा, म्हणलं पप्पा नाही आले.
निधी नाही आली? कसं वाटलं तुला विहारामध्ये?
छान.
छान वाटलं? थकलायस तू? चला.